मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आपण पाहत आहात सच्चिदानंदपुरी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सर्व प्रकारच्या एसटी महामंडळातील योजना व माहिती जलद मिळवण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, एसटी पास आता शाळेत मिळणार. आता विद्यार्थ्यांना एसटी पाससाठी रांगेत उभे राहण्याची गरज नाही. पास आता मिळणार थेट शाळा महाविद्यालयात. वर्ष 2024-25 शैक्षणिक वर्षाची शाळा दिनांक 15 जून 2024 रोजी सुरू झाली आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने MSRTC विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना आणली. एसटीचे पास हे आता थेट शाळा महाविद्यालयात मिळणार आहेत. या नवीन योजनेमुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील शाळा आणि महाविद्यालयीन लाखो विद्यार्थी यांना फायदा होईल. एसटी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम सर्व महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने राबविण्यात येणार आहे, असे महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी माहिती दिली आहे. ही योजना राबविण्याबाबत सूचना त्यांनी महाराष्ट्रातील सर्व स्थानिक एसटी प्रशासनाला दिलेल्या आहेत. यापूर्वी विद्यार्थी विद्यार्थिनींना बसस्थानकावर जाऊन रांगेत उभे राहून पास घ्यावे लागत असत, पण आता यापुढे पास घेण्यासाठी बस स्थानकावर जाण्याची किंवा रांग लावण्याची गरज नाही. शाळा किंवा महाविद्यालयाने दिलेल्या यादीनुसार एसटी कर्मचारी यांच्यामार्फत त्या विद्यार्थी विद्यार्थिनींना थेट शाळेमध्ये येऊन पास वितरित केले जाणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा वेळ ही वाया जाणार नाही. ही योजना दिनांक 18 जूनपासून एसटी प्रशासनामार्फत राबविण्यात येणार आहे. त्यापूर्वी सर्व शाळा महाविद्यालय यांना एसटीच्या आगार प्रमुख यांनी पत्रे देऊन आपल्या शाळा महाविद्यालयातील पासधारक विद्यार्थी विद्यार्थिनींची यादी तयार ठेवण्यास सांगितले आहे. या अभिनव उपक्रमाचा फायदा राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना होणार आहे. या वर्षातील पहिल्या सत्रातील शाळा सुरू झाल्या असून घरापासून शाळेपर्यंत व शाळेपासून घरापर्यंत ये जा करण्यासाठी विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना महामंडळाच्या एसटीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर विविध योजना राबविल्या जातात. विद्यार्थ्यांना एसटीच्या पाससाठी महामंडळ 66% इतकी सवलत देत आहे, तर 33% प्रवास भाडे भरून मासिक पास देत आहे व विद्यार्थिनीसाठी महामंडळ पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिकत असलेल्या विद्यार्थिनींना मोफत पास देत आहे. महाराष्ट्राची लोकवाहिनी, महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून संबोधली जाणारी सर्वसामान्यांची लालपरी खाजगीकरणाच्या वाटेवर आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम प्रवासी बांधवांनी व महाराष्ट्रातील तमाम जनतेने एसटीचे खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण करण्यासाठी सहकार्य करायचे आहे. एसटी महामंडळाचे खाजगीकरण थांबवण्यासाठी आवाज उठवणारे एकमेव चॅनल सच्चिदानंदपुरी यूट्यूब. मित्रांनो, एसटी महामंडळातील असेच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.